सुप्रीम कोर्टानं अतिशय मोठा निकाल दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सगळ्यात मोठा निर्णय आता देण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला महत्त्वाचे निर्देश दिलेत. चार महिन्यांच्या आत निवडणुका घ्या असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे.
भुजबळ साहेबांच्या वतीने वेगवेगळे पिटिशन्स दाखल केलेले होते. त्याच्यानंतर भाटिया कमिशन जे आहे अपॉइंट झालं होतं. भाटिया कमिशनच्या रिपोर्टमध्ये सुद्धा अनेक त्रुटी होत्या, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक जे आहे जा जागा ज्या आहे जवळजवळ चौतीस हजार जागा ज्या आहे ओबीसीच्या कमी झालेल्या होत्या आणि म्हणून आम्ही आणखीन एक परत दुसरी आहे पिटिशन जे आहे फाईल केलेली होती आणि गेले अनेक दिवस जे आहे हे मॅटर जे आहे तारखावर तारखा पडत होत्या, परंतु आज जे आहे माननीय कोर्टाने जे आहे सविस्तरपणे म्हणणं ऐकलं आणि आमचं पण म्हणणं हे होतं आणि गव्हर्नमेंटचंही म्हणणं हे होतं की कुठल्याही परिस्थितीत निवडणुका व्हायला पाहिजे, कारण गेले अनेक वर्ष जे आहे ह्या निवडणुका ज्या आहे ते स्थगित केलेल्या होत्या आणि प्रशासन बसलेलं होतं आणि निवडणुका घेणं हे क्रमप्राप्त होतं, म्हणून आमचाही तो होता. परंतु ते घेत असताना ओबीसीच्या जे सत्तावीस टक्के जे रिझर्वेशनला जो धक्का लागला आहे ते अबाधित राहायला पाहिजे होतं, हे असं आमचं म्हणणं होतं. बाकीचे पण काही पेटिशन होते त्यांचंही होतं आणि मग शासनाने तेच सांगितलं की बा भाटिया कमिशनच्या आधी जे काही इलेक्शन.
तर आपल्यासोबत लक्ष्मण हाके जोडले गेलेत. लक्ष्मणजी, आपण पाहतोय अतिशय मोठा निर्णय दिलेला आहे आणि यामध्ये ओबीसी आरक्षण जे आहे ते दोन हजार बावीसच्या आधी जसं होतं त्यानुसारच या निवडणुका पार पडाव्यात असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. आपलं काय म्हणणं आहे?
स्वागत करेन माननीय न्यायालयाचं, पण त्याच्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्र शासन या महाराष्ट्रामधल्या ओबीसीचा इम्पेरिकल डेटा का कलेक्ट करत नाही? कधी ना कधी तुम्हाला या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे.
हम्म
ज्या महाराष्ट्राच्या प्लॅटफॉर्मवर निकाल दिला सर्वोच्च न्यायालयानं, त्यानंतर बिहार, तेलंगणा, उत्तराखंड, कर्नाटक ही राज्य जरी इम्पेरिकल डेटा कलेक्ट करत असतील तर फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या महाराष्ट्राचं शासन एवढं उदासीन काय आहे?
हम्म
उलट मी न्यायालयाचं अभिनंदन करेन की ओबीसी आरक्षणासह निवडणुका घेण्याचा त्यांनी आदेश दिला असेल तर, कारण चार पाच वर्षापासून या महाराष्ट्रातल्या निवडणुका होत नाहीत, हे खरं तर दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
हम्म हम्म नक्कीच लक्ष्मणजी, धन्यवाद. आपण Saam TV सोबत आपली ही प्रतिक्रिया दिली आहे. खरं तर त्यांनी स्वागत केलंय जे सुप्रीम कोर्टानं हा आदेश दिलाय त्या संदर्भात. मात्र काही गोष्टींमध्ये बदल होणं गरजेचं आहे आणि ते देखील लक्ष्मण हाकेंनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलंय. तर आपण पाहतोय सुप्रीम कोर्टानं अतिशय महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. अगदी काही क्षणापूर्वी हा महत्त्वाचा निकाल आलाय. तर यावरती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. अगदी त्यांची पहिली प्रतिक्रिया सामवर पाहूयात.
तर गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या कोर्टाने म्हणजे न्यायालयाने सांगितलंय की पुढच्या चार महिन्यामध्ये घेण्यात याव्यात. काय सांगाल त्या संदर्भात?
जर न्यायालयाने सांगितलंच असेल तर त्या घ्याव्याच लागतील. आत्तापर्यंत त्या का टाळण्यात आल्या याचं उत्तर कोणाकडेही नाही. पण त्याच्यामुळे लोकशाहीचा पाया कमकुवत होतो हे आपल्या लक्षातच येत नाही. कारण का आपल्याकडे पार्लमेंटरी सिस्टम ऑफ डेमोक्रेसी, त्रिस्तरीय रचना आपल्या लोकशाहीत आहे. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, विधानसभा, लोकसभा अशा पद्धतीने आपण वरती जातो, पण खालचा स्तरच नाहीसा करून टाकला होता. त्याच्यामुळे प्रचंड भ्रष्टाचाराला सामोरे जावं लागलं. आज ठाण्याचा विचार केला तर ठाण्यामधल्या अनेक समस्या गंभीर होत चालल्या आहेत. पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, उत्तर द्यायला कोणीच नाही.
जाणून बुजून या निवडणुका थांबवल्या
हो, शंभर टक्के जाणून बुजूनच त्या लांबवल्या होत्या. कारण का निर्णय प्रक्रियेमध्ये मध्यस्थी कोणीच नाही. कमिशनर आणि म्हणजे मुख्याधिकारी आणि कमिशनर आणि थेट मंत्रालय.
नगरसेवकांच्या माध्यमातून किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून सर्व.
आज सांगितलेलं आहे की लोकल स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन हे चार आठवड्याच्या आत त्याचं नोटिफिकेशन निघायला पाहिजे आणि चार महिन्याच्या आत इलेक्शन घेतले गेले पाहिजे. कोर्टाने असं पण सांगितलेलं आहे की दोन हजार बावीसच्या आधी जी परिस्थिती होती चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस ओबीसी आरक्षणासंबंधी स्थानिक स्वराज्य संस्थांची ती परिस्थिती राहील. बांथिया आयोगाचा जो रिपोर्ट आहे त्याच्यात याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की दोन हजार बावीसमध्ये जो रिपोर्ट आलाय त्याच्यात ओबीसी सीट हे कमी केले गेलेले आहेत. त्यामुळे आधीच्या परिस्थितीनुसार दोन हजार बावीसची आधीची जी परिस्थिती होती चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस त्या परिस्थितीनुसार लोकल बॉडीचे इलेक्शन घेतले जातील. सप्टेंबरच्या आत हे इलेक्शन घ्यायचे आहेत राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला.